नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. भरती प्रक्रियेत आर्थिक व्यवहार झाल्यामुळे बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांना थेट निलंबित, म्हणजे त्यांना सस्पेंड करण्यात आलेले आहे, असे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. आणि नक्की ही घटना कोठे घडली आणि कशा पद्धतीने घडली हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या भरती प्रक्रियेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल झालेली आहे. त्यामुळे संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांना सस्पेंड करण्यात आलेले आहे. तर बघा, जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यात अंगणवाडी भरती प्रक्रियेत आर्थिक व्यवहार केल्याच्या कारणावरून घनसावंगी येथील बालविकास प्रकल्प अधिकारी विनोद डाबेराव यांना निलंबित करण्यात आलेले आहे. नुकत्याच झालेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांच्या अर्जाच्या पडताळणीमध्ये अक्षम्य दुर्लक्ष करून कर्तव्यात कसूर करणे, प्राथमिक गुणवत्ता यादीवर उमेदवारांनी घेतलेल्या आक्षेपांच्या अनुषंगाने घेतलेल्या सुनावणीचा निर्णय संबंधित उमेदवारांना देणे अपेक्षित असताना व उमेदवारांची माहिती अधिकारांमध्ये सुनावणी निर्णय देण्याची माहिती मागितली असताना सुनावणी निर्णय तक्रारदारास उपलब्ध करून न देणे, कार्यालयामध्ये कनिष्ठ सहाय्यक कार्यरत असताना सदर भरती प्रक्रियेमध्ये स्वतःच्या संमतीने इतर अंगणवाडी सेविकेंनी याच्यामध्ये हस्तक्षेप करायला लावणे, तसेच भरती प्रक्रियेची गोपनीय माहिती भरती संबंधी असलेल्या उमेदवारांना संपर्क करून जाहीर करणे या आरोपासोबतच भरती प्रक्रियेत आर्थिक गैरव्यवहार झाल्याच्या ऑडिओ क्लिपसुद्धा समाज माध्यमावर फिरल्यानंतर त्याची दखल घेऊन तसेच भरती प्रक्रियेत गैरव्यवहार झाल्याच्या 8 उमेदवारांच्या तक्रारीची शहानिशा करून शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. आणि शासनाने याची दखल घेतल्यानंतर जे बालविकास प्रकल्प अधिकारी आहेत विनोद डाबेराव यांच्या संदर्भात सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिप आणि 8 तक्रारदारांचे तक्रार अर्ज याची शहानिशा करण्यासाठी सरकारने एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीचा अहवाल आल्यानंतर जिल्हा परिषदेच्या एकात्मिक बालविकास विभागाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जालना यांच्या स्वाक्षरीने हा अहवाल एकात्मिक बालविकास सेवा योजनांच्या आयुक्तांना दिनांक 1 जुलै रोजी पाठवण्यात आला होता. त्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या राज्यपालांच्या आदेशाने महाराष्ट्र शासनाचे सहसचिव वी. रा. ठाकूर यांनी घनसावंगी येथील बालविकास प्रकल्प अधिकारी विनोद डाबेराव यांना निलंबित केल्याचे आदेश दिनांक 10 जुलै रोजी काढलेले आहेत.
तर बघा, अशा पद्धतीने भरती प्रक्रियेत संबंधित उमेदवारांनी जी अर्ज केलेली त्या अर्जाच्या पडताळणीमध्ये संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्याच्यावर एक समितीसुद्धा नेमण्यात आली. त्या समितीने सुद्धा असाच अहवाल दिलेला आहे की जे बालविकास प्रकल्प अधिकारी आहेत यांनी याच्यामध्ये गैरव्यवहार केले आहेत आणि 8 उमेदवारांनी याच्यावर आक्षेप नोंदवला होता. तसेच त्या संबंधित बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी पैसे मागितल्याची ऑडिओ क्लिपसुद्धा सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आणि त्याचा तपाससुद्धा करण्यात आला. त्याच्यामध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी हे दोषी आढळल्यानंतर संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे, त्यांची नोकरी हिरावून घेण्यात आलेली आहे. तर या अंगणवाडी सेविका व मदतनीस भरती प्रक्रियेमध्ये झालेला हा खूप मोठा घोटाळा होता आणि समाज माध्यमांवर ऑडिओ क्लिप फिरल्यानंतर त्याची दखल घेण्यात आली आणि संबंधित उमेदवारांना न्याय मिळालेला आहे आणि ते जे बालविकास प्रकल्प अधिकारी आहेत विनोद डाबेराव यांना सस्पेंड करण्यात आलेला आहे. शासनाने खरंच खूप महत्त्वपूर्ण हा निर्णय घेतलेला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस ही भरती प्रक्रिया पूर्णपणे ऑफलाईन होती, त्यामुळे याच्यामध्ये अशा पद्धतीने आर्थिक व्यवहार होणे किंवा अशा घटना घडणे साहजिकच आहे. म्हणून सरकारने लवकरात लवकर या भरती प्रक्रियेसंदर्भात एक तो चांगला तोडगा काढावा. तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मानधन म्हणून न देता त्यांना वेतन श्रेणीत सामावून घ्यावे, त्यांना किमान वेतन लागू करावे अशी मागणी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकडून करण्यात येत आहे. आपल्या या मागणीत सुद्धा आपल्या सरकारने लवकरात लवकर दखल घेऊन आपल्याला न्याय द्यावा अशीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. भगिनींनो, तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ बालविकास प्रकल्प अधिकारी किंवा संबंधित जे अधिकारी आहेत महिला व बालविकास विभागाचे यांच्यापर्यंत पोहोचेल का, तर हो ताईंनो, हा व्हिडिओ पोहोचत असतोय. हा व्हिडिओ प्रत्येक समाज माध्यमावर फिरत राहत असतो, त्यामुळे आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.